Hello friends, welcome to my channel. आपण स्थानिक किंमत हा घटक अभ्यासतोय. आपण स्थानिक किंमत कशी काढायची ते पाहिलं, पण त्यावर आधारित प्रश्न आज आपण पाहणार आहोत. चौरा चौऱ्याण्णव या संख्येत नऊची स्थानिक किंमत किती? प्रश्न असा येतो परीक्षेत की चौऱ्याण्णव या संख्येत नऊची स्थानिक किंमत किती? काल आणि परवाच्या ज्या व्हिडिओत आपण पाहिले तसे प्रश्न येत नाहीत, प्रश्न असे येतात, पण हे प्रश्न समजण्यासाठी तो पाया घेणं गरजेचं होतं, म्हणून ते दोन व्हिडिओ घेतले. बघा, चौऱ्याण्णव या संख्येत नऊची स्थानिक किंमत किती? आपल्याला चौऱ्याण्णव संख्या दिले, त्यांनी नऊची स्थानिक किंमत विचारले. मग आपण संख्या लिहिताना उजव्या बाजूनं लिहितो, पण ती मोजताना त्याचं स्थान डाव्या बाजूनं मो मोजतो. चार हे एकक स्थानी आणि नऊ हे दशक स्थानी. मग नऊ हे दशकाच्या घरात आहे, म्हणून नऊ गुणिले दहा बरोबर नव्वद, किंवा नऊच्या समोर किती घर आहेत? एक. मग नऊवर किती शून्य द्यायचा? एक, म्हणून किती झालं? नव्वद. तर नऊची स्थानिक किंमत किती येईल? नव्वद. पर्याय क्रमांक दोन. सत्तेचाळीस या संख्येत सातची स्थानिक किंमत किती? आता आपणास सत्तेचाळीस हा अंक दिलाय, तर सत्तेचाळीस या संख्येत सातची स्थानिक किंमत विचारली, सातची. मग आपण संख्या लिहिली, याचं एकक दशक मोजायचं, सात एकक चार दशक. मग सातची स्थानिक किंमत किती येणार? तर सात, कारण सा एककाच्या घरात कोणताही अंक असेना त्याची स्थानिक किंमत तीच संख्या राहते. पर्याय क्रमांक एक सात. बासष्ट या संख्येत दोनची स्थानिक किंमत किती? बासष्ट दोनची स्थानिक किंमत विचारले, इथं पण एकक आणि दशक, दोन हे एककाच्या घरात आहे म्हणून दोन गुणिले एक दोन, आणि एककाच्या घरात कोणत्याही संख्येची किंमत तीच संख्या असते, म्हणून पर्याय क्रमांक दोन. साठ या संख्येत सहाची स्थानिक किंमत किती? आता अंक विचारलाय साठ, मग साठची स्थानिक किंमत विचारले तर आपणास ऑलरेडी सहा एककाच्या घरात शून्य दिलेला आहे, म्हणजे शून्य एकक सहा दशक. कोणताही घर कोणताही अंक दशकाच्या घरात असल्यावर त्याला दहाने गुणतात, म्हणून साठ किंवा सात दशकाच्या समोर किती घर आहेत? एक, साठ. जरी संख्या साठ दिली असली तरी सहाची किंमत साठ आहे आणि एककाच्या घरात शून्य असलं तर त्याची किंमत शून्य आहे, म्हणून इथं सहाची किंमत साठ येते. पर्याय क्रमांक तीन.
चौतीस या संख्येत तीनची स्थानिक किंमत किती? चौतीस या संख्येत तीनची स्थानिक किंमत किती? चौतीस, चार एकक तीन दशक. मग तीनच्या समोर किती घर आहेत? एक, म्हणून शून्यवर किंवा तीन गुणिले दहा दशकाच्या घरात आहे म्हणून किती? तीस. तर तीनची स्थानिक किंमत किती आली? तीस. पर्याय क्रमांक दोन. आता दुसरा प्रश्न बघा, शून्य दोन या संख्येची स्थानिक किंमत किती? तर दोनची स्थानिक किंमत विचारली आहे त्यांनी, मग दोनची स्थानिक किंमत किती येणार? मी असे प्रश्न पाठीमागच्या व्हिडिओत पण दिलेत. तर दोनची स्थानिक किंमत दोनच येणार, कारण फक्त हा एकच अंक आहे. जरी त्याच्यासमोर दोन शून्य असला तरी तो अंक मानला जात नाही, फक्त दोनच मानला जातो. हा जर अंक पाठीमागं असता शून्याच्या तर या दोनची किंमत वीस झाली असती, पण त्याच्यासमोर आहे म्हणून ह्या शून्याची किंमत नाही, म्हणून हा अंक फक्त दोन आहे. छप्पन या संख्येत पाच या अंकाची स्थानिक किंमत किती? तर छप्पन या संख्येत पाच या अंकाची स्थानिक किंमत विचारली तर सहा एकक आणि पाच दशक, म्हणजे पाच दशकाच्या घरात आहे म्हणून गुणिले दहा बरोबर पन्नास, किंवा पाच, पाचच्या समोर किती घर आहेत? एक, म्हणून शून्य दिले, किती झालं? पन्नास. तर पर्याय क्रमांक एक पन्नास. आता बघा, असेच मी सरावासाठी प्रश्न दिलेत. शून्य पाच या अंकातील पाच या अंकाची स्थानिक किंमत किती? सत्तावीस या संख्येत सातची स्थानिक किंमत किती? एक्क्याऐंशी या संख्येत आठची स्थानिक किंमत किती? नव्वद या संख्येत शून्यची स्थानिक किंमत किती? एककाच्या घरात कोणताही जरी अंक असला तर त्या अंकाची स्थानिक किंमत तीस संख्या येते. अठ्ठ्याण्णव या संख्येत आठची स्थानिक किंमत किती? पंचेचाळीस या संख्येत चारची स्थानिक किंमत किती? आणि लास्टचा प्रश्न आहे शेवटचा, बहात्तर या संख्येतील दोनची स्थानिक किंमत किती? Thank you.